नमस्कार, मी राजेंद्र पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरलेला होता त्या महिलांसाठी आता ही महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची बातमी आहे. आता ज्या महिलांनी या योजनेचा फॉर्म भरलेला होता त्या बऱ्याच महिलांचं जे फॉर्मचं स्टेटस आहे in pending to submitted किंवा पेंडिंग दाखवत असेल तर त्याचा नक्की अर्थ काय आहे, त्याचं मिनिंग काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या मोबाईलवरती यायचं आहे. मोबाईलवरती आल्यानंतर प्ले स्टोअरवरती या आणि जो तुमचा नारी शक्ती दूत ॲप आहे तो पहिले अपडेट करून घ्या. जर अपडेट झाला असेल तर ओपन करा, परंतु जर अपडेट नसेल तर अपडेट करून घ्या, तरच तुम्हाला हे अपडेट पाहायला मिळणार आहे. तर आपला जो नारी शक्ती दूत ॲप आहे तो ऑलरेडी अपडेट आहे, त्याला मी ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून जो फॉर्म भरते वेळेस तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला होता तोच मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आता मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता इथे तुमचा जो फॉर्म असेल, अर्ज असेल तो तुम्हाला पाहायला मिळेल. नाव दिसेल, मोबाईल नंबर आणि स्टेटस इथे पाहू शकता पेंडिंग दाखवते, तर याच्यावरती क्लिक करा. आता क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता SMS verification done. आपलं SMS verification आहे ते डन झालेलं आहे. जर तुमचं SMS verification done झालेलं नसेल तर त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचं SMS verification done करू शकता. आता त्याखाली पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना in pending to submitted. आता याचा अर्थ काय ते पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याच खाली एडिट फॉर्मचा ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळतो. जर आता कोणत्या महिलेने एखादा फॉर्म भरताना जर चूक केली असेल, रॉंग भरला असेल किंवा काही चुकीचं झालं असेल तर एडिट फॉर्मवरती क्लिक करून ते तुमचा फॉर्म आहे तो एडिट करू शकता, स्वतःचा फॉर्म एडिट करू शकतात. हा झाला एडिटच्या बाबत. आता जे महत्त्वाचं अपडेट आहे ते तिथं पाहू शकता, I button जे तुम्हाला पाहायला मिळतोय, याच्यावरती जर क्लिक केलं तर तुमच्या फॉर्मचं स्टेटस नक्की काय आहे, त्याचं मिनिंग काय आहे, अर्थ काय आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल. इथे क्लिक करूया आय बटनवरती. आता इथे पाहू शकता इन्फॉर्मेशनमध्ये तुमचा फॉर्म आता पाहू शकता इथे पेंडिंग टू सबमिटेड. आता बऱ्याच महिलांचा स्टेटस आहे, म्हणजे जवळजवळ सर्वच महिलांचं स्टेटस आहे ते पेंडिंग टू सबमिटेड दाखवत आहे. आता नक्की याचा अर्थ काय, तर प्रलंबित ते सबमिट केलेले म्हणजे सर्वेक्षण भरलेले आहे परंतु अद्याप पुनरावलोकनासाठी सबमिट केलेले नाही. म्हणजे तुमचा फॉर्म तुम्ही फिल केलेला आहे परंतु तो अजून रिव्ह्यूसाठी म्हणजे पुनरावलोकनासाठी सबमिट केलेला नाही, म्हणजे चेकिंगसाठी तो सबमिट केलेला नाही. अंतिम सबमिशनसाठी हे अद्याप प्रलंबित स्थितीत आहे. म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तो फायनल सबमिशनसाठी अजून पेंडिंगमध्ये आहे. म्हणजे तुमचा जो फॉर्म आहे तो तुम्ही सबमिट केलेला आहे, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तो अजून रिव्ह्यूमध्ये गेलेला नाही. रिव्ह्यू गेल्यानंतर तुमचा पुढचं स्टेटस तुम्हाला तिथं पाहायला मिळणार.
आता इथे पाहू शकता अप्रूव्ह, जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तर तुम्हाला अशा प्रकारे स्टेटस पाहायला मिळेल. अप्रूव्ह म्हणजेच मंजूर, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले आहे, सबमिटरकडून आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे तुमचा फॉर्म रिव्ह्यू झालेला आहे, त्यानंतर सबमिटरकडून आणखी कोणतीही कारवाईची आवश्यकता नाही, असं तुमचं फॉर्मचं स्टेटस पाहायला मिळेल. आता इथे पाहू शकता, इथं तुमचा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये जाईल, तेव्हा इथं इन रिव्ह्यूमध्ये जाईल तेव्हा अशा प्रकारचे स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. मराठीमध्ये त्याला म्हणतात पुनरावलोकनात. सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्याद्वारे मूल्यांकन केले जात आहे. सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे. असं तुम्हाला इन रिव्ह्यूमध्ये जर तुमचा फॉर्म गेला म्हणजे ते चेकिंगसाठी गेला तर असं तुम्हाला स्टेटस पाहायला मिळेल. आणि त्यानंतर आता इथे महत्त्वाचं पाहू शकता, जर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला तर इथे काय नाकारले, रिजेक्ट म्हणजेच नाकारले, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही, हे पुन्हा सबमिट केले जाऊ शकत नाही आणि आणखी कोणतीही कारवाई आवश्यक नाही. म्हणजे जर तुमचा फॉर्म एका वेळेस रिजेक्ट केला तर तुम्ही तो पुन्हा भरू शकत नाही किंवा त्यावरती काहीही तुम्ही ॲक्शन घेऊ शकत नाही जर फॉर्म तुमचा रिजेक्ट केला. आता जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह केला, can edit and resubmit म्हणजेच काय, अस्वीकृत संपादित करून पुन्हा सबमिट करू शकता. म्हणजे जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह केला तर तुम्ही इथे पाहू शकता स्टेटस काय दिलं, सर्वेक्षण पुनरावलोकन करून स्वीकारले गेले नाही परंतु सबमिटरला बदल करून पुन्हा सबमिट करण्याचा पर्याय आहे. म्हणजे जर तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह केला तर तुम्ही त्याच्यात काही चेंजेस असतील तर ते चेंजेस करू शकता आणि परत तो पुन्हा तुमचा फॉर्म सबमिट करू शकता. असे वेगवेगळे तुम्हाला स्टेटस म्हणजे तुमचे जे फॉर्मचे स्टेटस आहेत ते पाहायला मिळणार आहेत. आता तुमचा पेंडिंग टू सबमिटेड दाखवतोय, त्यानंतर तुमचा फॉर्म रिव्ह्यूमध्ये जाणार, इन रिव्ह्यूमध्ये, आणि इन रिव्ह्यूमध्ये गेला की त्यानंतर अप्रूव्ह होणार आहे. जर अप्रूव्ह नाही झाला तर तुमचा डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट होईल. अशा प्रकारची वेगवेगळे स्टेटस आहेत ते तुम्हाला आता तुमच्या फॉर्मचे पाहायला मिळते. आता सर्व महिलांचे जे स्टेटस आहे ते पेंडिंग टू सबमिटेड आहे, तुम्हाला काळजी करायची काही गरज नाही. जर माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.